काका मी कालच.
असं.
हा, भजनाची आवड आहे ना थोडी थोडी. आता जग कुठं गेले, किती विज्ञानात बदल होत चाललेत, अजून तुम्ही भजनातच आहे का?
भजनातच आहे का म्हणजे भजनामध्ये आनंद नाही? खरा आनंद भजनामध्येच आहे. खरा आनंद भजनामध्येच आहे. या जीवसृष्टीमधला प्रत्येक जीव सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, जन्म झाल्यापासून मरेपर्यंत रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो, मरमर काबाड कष्ट करतो. आणि हे सगळं करण्याच्या पाठीमागं त्याचा एकच हेतू असतो, त्याला सुख शोधायचं आहे, समाधान शोधायचं आहे आणि आनंद शोधायचा आहे. पण हे सुख, समाधान, आनंद शोधण्यासाठी रात्रंदिवस धडपडणारा हा जीव, त्याला कुठंही सुख सापडत नाही, समाधान सापडत नाही आणि आनंद सापडत नाही.
आपण आता नाथबाबाच्या मंदिराचं दर्शन घ्यायचंय, काय गावात जायचंय, गावात जाऊन दर्शन घेऊ, रानात जाऊ, रानात जरा फेरफटका मारू आणि जरा वाईस बिझनेस मध्ये लक्ष दे. काय अगं मम्मी, तुला किती वेळा सांगितलंय मम्मी म्हणत जाऊ नको म्हणून, आई बी म्हण की वाईच.
हो मम्मी. हो आई, ठीक आहे.
हा, मला आई आवडतं, मम्मी ती कसं बघ बरं, आई कसं शब्द आहे. आपले नाथबाबाचं मंदिर आहे, तर आता देवदर्शन करायचं.
नमस्कार काकी.
नमस्ते, काय चाललंय मग डेप्युटी?
काय नाही, निवांत आहे. बरं, आता मामाला गावाला सांभाळायला लागतो, लई अडचण आहे त्या माझी गडबड आहे, ती जातो, येऊ का?
काय चाललंय गोट्या?
काय ना बघ.
अगं हाच मुलगा होता त्या दिवशी गाडीत सोडून तुम्हाला.
हो का? अगं हा गावचा तर गोट्या.
तीच पोरगी ती तर.
काय मग जुगाड लावते का?
काय जुगाड लावतो त्या दिवशी बोलला नाही काय.
मुलगी सुंदर दिसते पण.
मग काय तुझ्यासाठी तुझ्या भवितव्यासाठी चाललंय लागत मीटिंग.
यंदा गावची गौतमी घेते का नाही? हं? गावात
पप्प्या, होय पप्प्या,
लगा तो तर त्या दिवशी चालता मायबाई साहेब.
हे बरं मिळाव कवा झाला का दोघांचा?
लगा लगा लगा, अवघड आहे.
ह्याच्यासाठी तू गेलता ना सरपंचाकडे सही आणायला?
अरे पण मला वाटलं माणूस चांगला आहे तो.
काय माणूस तुला असलं जोडीदार लागतात आम्ही असताना गोट्याला का?
तसं नाही, पण मी आत्ताच बघतोय जस्ट.
अरे ही चांड आहे गावातलं बाबा.
होय.
मग काय
लगा लगा लगा, ह्याचा कार्यक्रम मात्र लावाच लागेल.
कशाचा कार्यक्रम लावतो लागा ते सहीसाठी लागा. सरपंचाचं कौतिक सांगतोय तुम्हाला, 2 दिवस झाले सरपंचाकडे गेलतो, सरपंचाकडे गेलतो. ये पप्प्या.
म्हणजे ह्यो माणूस एका दगडात दोन पक्षी पाडतोय काय माझ्यापासून?
मग काय दुई डगरी आहे, लबाड आहे.
असं झाला विषय होय.
मग काय तुला सांगत तर ऐकत नाही तू.
ना तू डायरेक्ट तोंडावर बोलायचं, असं माग नाही बोलायचं.
अरे बोललो असतो बाया साहेबाचा मार खायला लागला असता मला गोट्या, पण उगा तू होता म्हणून मी धाडस केलं एवढं तरी नडायचं.
अरे फक्त त्याचा कार्यक्रम लावायचा.
पप्प्याचा करू कार्यक्रम, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा, 100% कार्यक्रम. तो एका दगडात दोन पक्षी मारतोय ना, एका दगडावर बोलायचं.
अरे तुलाच लागते ती असली, मला नाही ती लागत.
नाही नाही, त्याचा 100% कार्यक्रम आपण करू.